बिबट्या हा जंगलाचा एक धोकादायक शिकार आहे. आपल्या वाऱ्यासारख्या वेगानं तो क्षणात कुणाची देखील शिकार करत असतोय. बिबट्याचा वेग आणि त्याची बलवंत ताकद त्याला इतर प्राण्यांपेक्षा वेगळे आणि घातक बनवत असते. जंगलातील अनेक प्राण्यांची बिबट्या शिकार सहजरित्या पार पाडत असतो, पण वेळ आलीच तर मानवी वस्तीमध्ये देखील शिकार करायला तो मागे पुढे पाहत नाही. अशाच एका बिबट्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती तुफान viral होत आहे, ज्यामध्ये तो मानवी वस्तीत शिकारीसाठी आल्याचं पाहायला मिळतंय. पण इथे खरा ट्विस्ट काही वेगळाच येतो. व्हिडिओत बिबट्याने कुणाची शिकार केली नाही, तर बिबट्या स्वतः शिकार झाल्याचं आपल्याला व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे, ते देखील एका श्वानाकडून. होय, श्वानासारख्या पाळीव प्राण्याने जंगलातील सर्वात धोकादायक शिकाऱ्याला अद्दल घडवून दिले आणि हे दृश्य आता सोशल मीडियावरती जोरदार शेअर केलं जात आहे. नेमकं या व्हिडिओमध्ये काय घडलेलं आहे? ही viral झालेली घटना नाशिकच्या निफाड भागात घडली आहे, ज्यामध्ये दोन भटक्या कुत्र्यांनी मिळून बिबट्याला झुंज देत जमीनदोस्त केल्याचं पाहायला मिळते. ही घटना तेव्हा घडली जेव्हा बिबट्या गावात शिकारीसाठी घुसला होता. बिबट्याला पाहताच दोन्ही कुत्रे अजिबात घाबरले नाही, तर मोठ्या धैर्याने त्यांनी बिबट्याला झुंज दिली आणि त्याचा जबडा पकडत त्याला तब्बल तीनशे मीटरपर्यंत ओढत नेलं. हे दृश्य इतकं थरारक होतं की पाहून गावकरी देखील हैराण झालेत. कुत्र्याचा हल्ला इतका जबरदस्त होता की बिबट्या क्षणात घाबरला आणि जीव वाचवण्यासाठी मृत्यूचं नाटक केलं. त्यामुळे बेसावध कुत्रे असताना त्यानं डाव साधत तो तिथून पसार झालाय. व्हिडिओतील हे दृश्य अनेकांना थक्क करणारे असून काहींनी कुत्र्याच्या शौर्याचं कौतुक केलंय, तर काहींनी असे दृश्य यापूर्वी कधीच पाहिलं नसल्याचं म्हटलंय. हा viral झालेला व्हिडिओ नेक्स्ट मिनिट्स न्यूज नावाच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आला असून लाखो लोकांनी हा व्हिडिओ पाहिलाय, तर अनेक विविध अशा प्रतिक्रिया नेटकऱ्यांनी व्यक्त करताना म्हटलंय सुंदर. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? त्या कुत्र्यांच्या शौर्याचं कौतुक तुम्हाला देखील आवडलं असेल तर जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या घरी देखील पाळीव श्वान नक्की असावं असं तुम्हाला वाटत असेल तर आपल्या व्हिडिओला शेअर करा आणि आपल्या एस एस marathi न्यूज या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.